नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमकं व्हिडिओचा टॉपिक काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक काय आहे? 24 डिसेंबर 2025 रोजी भारताने एक नवीन उपग्रहाची यशस्वी चाचणी केलेली आहे. नेमकी कोणती चाचणी केली भारताने, कुठून केलेली आहे, त्या उपग्रहाचं नाव काय, त्याची वजन क्षमता काय आहे, असे एक ना अनेक अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य विषयाला. भारताने दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी एक उपग्रह अवकाशात यशस्वीरित्या सोडला होता. नेमकं त्याचीच माहिती देणार हा आजचा व्हिडिओ आहे. प्रक्षेपणाची माहिती, दिनांक व वेळ. 24 डिसेंबर 2025 सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी ही यशस्वी चाचणी भारताने केली होती. लॉन्च व्हेकल LVM3 म्हणजेच लॉन्च व्हेकल मार्क 3 बाहुबली. प्रक्षेपण स्थळ सतीश धवन स्पेस सेंटर, श्रीहरिकोटा, भारत. मिशनचे नाव LVM3 M6. प्रवास वेळ 15 मिनिटे. नियोजित कक्षा उंची 518 km भूपृष्ठापासून. उपग्रहाची माहिती, नेमकं कोणता उपग्रह हा भारताने अवकाशात सोडला होता त्याची आपण आता माहिती घेऊयात. उपग्रहाचे नाव @ब्लू बर्ड -06. प्रकार अमेरिकन व्यावसायिक कम्युनिकेशनचे low earth orbit LEO satellite. Company AST Space Mobile, Texas, America. Series AST space मोबाईलच्या नेक्स्ट जनरेशन ब्लूबर्ड सिरीजमधील पहिला उपग्रह हा आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. उपग्रहाचे वजन 6500 किलो, 6.5 टन. आतापर्यंतचा सर्वात वजनदार अमेरिकन व्यावसायिक उपग्रह म्हणून हा ओळखला जातो. जागतिक पातळीवर कनेक्टिव्हिटी, नॉनस्टॉप इंटरनेट कनेक्टिव्हिटी, अतिदुर्गम व नेटवर्क नसलेल्या भागांमध्येही सेवा देता येते आणि जागतिक पातळीवर कनेक्टिव्हिटी ह्या असतो. अँटिना व तंत्रज्ञान वैशिष्ट्ये काय आहे हे आपण आता जाणून घेऊयात. जगातील सर्वात मोठा व्यावसायिक अँटेना, अँटेना आकार 223 MR, एक टेनिस कोर्टा एवढा, एका टेनिस कोर्टा एवढा याची आकार आहे. तर थेट स्मार्टफोनशी कनेक्टिव्हिटी करता येतो. 4 GB 5 GB data speed 120 Mbps असतो.
LVM बाहुबलीबद्दल थोडक्यात आपण माहिती बघूयात. उंची 43.5 मीटर आहे. भारताचे सर्वात शक्तिशाली प्रक्षेपण रॉकेट म्हणून याची ओळख आहे. जड उपग्रह व मानवी अंतराळ मोहिमांसाठी सक्षम या LVM3 बाहुबलीचे वापर करण्यात येतो. अशा रीतीने आज आपण भारताने 24 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी LVM3 launch vehicle Mark 3 Baahubali या उपग्रहाची यशस्वी चाचणी सतीश धवन स्पेस सेंटर, श्रीहरिकोटा, भारत येथून केलेली होती. त्याचीच माहिती स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हावी याच उद्देशाने आपण आजचा हा व्हिडिओ बनवला होता. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षांबद्दलची माहिती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.